दिवाळीतील अगदी स्वादिष्ट असा आज आपण पदार्थ बघणार आहोत, ती म्हणजे बेसन कुरकुरीत लसुणी शेव. करायला म्हणताल तर अगदी सोपी आहे, सहज तुम्ही बनवू शकता आणि अगदी झटपट तयार होते. ही शेव अगदी कडक होऊ नये, अगदी खुसखुशीत राहावी आणि शेवटपर्यंत ही अगदी मस्त राहावी यासाठी खास टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जराही आवडला तर लाईक करा, शेअर करा इतरांसोबत आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीची ही कुरकुरीत खुसखुशीत अशी बेसन शेव नक्की बनवा. करायला खूप सोपी आहे. लसूण शेव बनवतोय म्हणजे स्वादिष्ट तर होणारच आहे. अगदी मस्त कुरकुरीत किंवा खुसखुशीत ही शेव होते, अगदी कडकसुद्धा होत नाही, खूपच स्वादिष्ट बनते, चवदार बनते. लसूण शेव बनवतोय त्यामुळे तुम्हीसुद्धा बनवून बघा. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे एक मोठ्या आकाराचा डिश घेतलेला आहे, त्यावरती चाळण ठेवून घ्यायची. आपण हे बेसन पीठ मोजून घेऊयात. चाळणीने बेसन अगोदर चाळून घ्यायचं, त्यामध्ये खूप मोठ्या गिठुळ्या वगैरे असतात. आपण जर तसंच पीठ घेतलं तर त्या गिठुळ्या फुटत नाही, पीठ भिजवलं तरीसुद्धा फुटत नाहीत आणि नंतर मग आपण साच्यातून जेव्हा शेव खाली पाडतो ना, ती अजिबात पडत नाही, गुंतून बसते. त्यामुळे पीठ अगोदर चाळूनच घ्यायचं. तुम्ही अशा पद्धतीच्या पिठाच्या चाळणीने चाळू शकता किंवा मग पुरणाची जी चाळणी असते ना त्याने सुद्धा चाळून घेऊ शकता, परंतु पीठ हे हलकं फुलकंच व्हायला हवं. बघू शकता अशा गिठुळ्या किंवा असे खडे जे असतात ना कडक, ते अगदी निब्बर होऊन जातात आणि नंतर आपल्याला शेव पाडताना सुद्धा त्रास होतो. साच्यामधून अजिबात शेव बाहेर पडत नाही, त्यामुळे तुम्ही अगोदरच हे चाळून घ्यायचं आहे. चला तर 2 वाट्या इथे मी बेसन घेणार आहे आणि दोन्ही वाट्या मस्त अगदी चाळून घ्यायच्या आहेत, म्हणजे शेव अगदी सहज आपली तयार होईल. तर बघू शकता ह्या बारीक बारीक गिठुळ्यासुद्धा खूप कडक होतात आणि नंतर पीठ भिजवल्यावरती सुद्धा त्या निघत नाही किंवा फुटत नाही, त्यामुळे अगोदर चाळूनच घ्यायचं आहे. चला तर एक वाटी मी चाळून घेतली, दुसरी वाटी इथे आता मी चाळून घेणार आहे. अशा पद्धतीची ही शेव तुम्ही नक्की बनवून बघा, खूप स्वादिष्ट बनते, अगदी चवदार आणि चविष्ट बनते. गोडाच्या पदार्थासोबत अशी झणझणीत मस्त तिखट शेवसुद्धा बनवून बघा आणि मस्त एन्जॉय करा दिवाळीमध्ये अशा स्वादिष्ट पदार्थांचा. चला तर मग आपण दोन्ही वाट्या मस्त चाळून घेतलेल्या आहे बेसन. आता अगदी मोठ्या गिठुळ्या होत्या, सगळ्या चाळून घ्यायचं. त्यानंतर आपण एक वाटण तयार करणार आहोत. आता बेसन साईडला ठेवूयात आणि वाटण तयार करूयात. इथे एक मोठा चमचा भरून मी इथे जिरे घेतलेले आहे आणि एक चमचा ओवा घ्यायचा आहे. तर जिरे ओवा दोन्ही टाकायचं म्हणजे शेव अगदी स्वादिष्ट बनते. आता यामध्ये भरपूर लसूण घेतलेला आहे, इथे गावरान लसूण वापरलेला आहे, त्याची चव खूप मस्त लागते. तर इथे 5 ते 6 गड्ड्याच्या कांड्या ज्या असतात ना त्या मी घेतलेल्या आहेत आणि त्या सोलून घेतलेल्या आहे, जेवढे सालं निघतील आता ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं. लसूण भरपूर घालायचा. तुमच्याकडे गावरान लसूण नसेल तर तुम्ही जो पांढरा भेटतो ना हायब्रिड तो वापरला तरी देखील चालणार आहे. आता ही मिरची पावडर म्हणताल तर ही घरी बनवलेली आहे मी, मिरच्या भाजलेल्या होत्या आणि त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक दळलेली होती वर्षभरासाठी, तीच मिरची इथे मी वापरलेली आहे. अगदी एक चमचा भरेल एवढं मी इथे लाल तिखट टाकून घेतलं मिरची. त्यानंतर एक चमचा इथे चवीनुसार मीठ टाकायचं. अगोदर थोडंसं वाटून घ्यायचं आणि नंतर पाणी घालून पुन्हा वाटून घ्यायचं आहे. बारीक अगदी बारीक वाटण तयार करायचं.
आता इथे अगदी 2 चिमूट हळद टाकून घ्यायची, जास्त हळद टाकू नका नाहीतर शेव अगदी नरम पडू शकते. ते वाटण मी अशा पद्धतीने बनवून घेतलेलं आहे, पाणी घालून बघू शकता. तर मी अजिबात हे चाळून वगैरे घेणार नाही. यामध्ये ओव्याचा अर्क किंवा जिऱ्याचा अर्क जो असतो ना तो मस्त वरती तरंगलेला असतो किंवा वरती असतो, त्यामुळे चाळून अजिबात घ्यायचं नाही. साच्यामधून सहज पडलं जातं, परंतु बारीक जास्त वाटायचं त्यामुळे साच्यामध्ये अडकणार देखील नाही. चला तर मग आता बेसनामध्ये मिक्स करून घ्यायचं, थोडंसं तेल टाकायचं, 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं. जर तुम्हाला अगदी कडक शेव पाहिजे असेल तर इथे कडकडीत गरम करायचं, जर नॉर्मल अशी खुसखुशीत पाहिजे असेल तर साधं तेल वापरायचं. तर इथे मी साधंच तेल वापरलेलं आहे, ही टीप लक्षात ठेवायची आहे. चला तर मग सगळं छान हाताने मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ छान असं भिजवून घेणार आहोत. तर पीठ भिजवताना जास्त पातळ करू नका, जास्त घट्ट करू नका, पीठ अगदी मीडियम ठेवायचं म्हणजे शेवसुद्धा अगदी मस्त खुसखुशीत तयार होते. जर पीठ अगदी घट्टच केलं, एकदम निब्बर केलं तर त्याची शेव अगदी कडक होऊ शकते आणि एकदम पातळ केलं तर ती एकदम लूज पडू शकते किंवा अगदी सॉफ्ट होऊ शकते, मऊ होऊ शकते, नरम पडू शकते. त्यामुळे पीठ हे मीडियम ठेवायचं म्हणजे शेव अगदी खुसखुशीत तयार होते. चला तर आता थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं भिजून घेतलेलं आहे. जर तुम्हाला तिखट कमी आवडत असेल तर इथं तिखटाचं प्रमाण थोडं कमी केलं तरी देखील चालणार आहे. तर चला इथे आता पीठ छान असं भिजून झालं, बघू शकता पिठाचा रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आता एक साचासुद्धा मी धुवून ठेवलेला आहे, गॅसवर मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आपलं पीठसुद्धा भिजून तयार झालेलं आहे, बघू शकता या पद्धतीचं अगदी सॉफ्ट असं पीठ भिजून घ्यायचं, जास्त पातळ करू नका, या पद्धतीची जी कन्सिस्टन्सी हवी आहे. चला तर आता पीठ भिजून ठेवूयात. अशा पद्धतीचा जो कुरडईचा साचा जो असतो ना तो घेतलेला आहे मी. तुमच्याकडे जर शेवेचा साचा नसेल तर कुरडईचा तर सगळ्यांच्या घरामध्ये असतो, तो वापरला तरी देखील चालतंय. तरी ते माझ्याकडे शेवेचा सोऱ्या आहे तरीसुद्धा मी तुम्हाला या साच्याने बनवून दाखवत आहे कुरडईच्या. चला तर यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं आहे, जास्त भरू नका नाहीतर मग साच्यातून वरती येऊ शकता आणि त्यामध्ये जास्तच लोड पडू शकतो, अगदी गिठुळ्या टाईप हे मिश्रण बाहेर येऊ शकतं. त्यामुळे अगदी थोडंच भरायचं किंवा अर्धा साचा भरायचा. आता झाकण बंद करायचं आणि आपण कुरडई जशी बनवतो ना त्या पद्धतीने आपला शेव पाडून घ्यायची. तेल मस्त गरम झालं आहे, थोडंसं यामध्ये पीठ टाकून बघितलं, अगदी मस्त फुलून वरती आलं. गॅस हा मीडियम करायचा आणि लगेचच शेव पाडून घ्यायची आहे. शेव पाडताना कढाईच्या शेवटच्या टोकापासून किंवा जिथून तेल सुरू होतं ना तिथून सुरुवात करायची आणि मध्ये येऊन ही शेव पाडायची आहे, म्हणजे मध्ये थांबायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने तर अगदी सहज ही पडली जाते, अजिबात हाड होत नाही किंवा जात नाही, अगदी सहज ही शेव पडते आहे. तर ओवा आणि जिरे आपण अजिबात चाळून घेतलेले नव्हते वाटल्यानंतर तरीसुद्धा शेव मस्त पडते आणि अगदी स्वादिष्ट बनते ही शेव. नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या दिवाळीमध्ये अशा पद्धतीची शेव कुरकुरीत होते, खुसखुशीत होते. चला तर मग आता एका साईडने थोडीशी तळून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने थोडीशी हलकी झाली की लगेच पलटून टाकायची. दोन्ही साईडने मस्त शेव आपली तळून घ्यायची आहे. जास्त लालसर करू नका शेव, नाहीतर कडवट लागू शकते किंवा जळकट लागू शकते. तर बघू शकता दोन्ही साईडने मस्त शेव मी इथे तळून घेतलेली आहे. रंग तर खूपच मस्त आलेला आहे, अगदी मस्त ही शेव दिसत आहे. तार बघू शकता, जास्त जाड किंवा बारीकसुद्धा नाही, अगदी मीडियम ही शेव झालेली आहे.
चला तर एक घाणा मी काढून घेतला, दुसरी तुम्हाला तळून दाखवते. आता शेवटच्या टोकापासूनच आपल्याला ही शेव तळून घ्यायची आणि मध्ये येऊन थांबायचं. कढाई जर मोठी असेल तर शेवसुद्धा जास्त मोठा घाणा तयार होतो. मीडियम कढाई असेल तर अशा पद्धतीची मीडियम साईजची शेव तयार होणार आहे. चला तर मग अशाच पद्धतीची सगळी शेव आपण बनवून घेऊयात. अशा बुडबुड्या कमी झाल्या की शेव लगेच दुसऱ्या साईडने पलटायला सुरुवात करायची आहे, थोडीशी हलकी करून. तर बघू शकता अगदी मस्त ही शेव तयार होते. लसूण शेव असल्यामुळे चवदार तर होतेच. चला तर मग आता दुसऱ्या साईडने पलटून टाकूयात आणि सगळी शेव आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात. दिवाळीतील हाही पदार्थ बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा बनवून बघा या पद्धतीचा हा पदार्थ, ही शेव खूप मस्त लागते. चला तर शेव इथे तर सगळीच बनवून घेणार आहे. अगदी मस्त तयार होते. सगळी शेव इथे बनवून तयार झालेली आहे. चला तर तुम्हाला आता थंड झाल्यावरती शेव मी तुम्हाला तोडून देखील दाखवते, किती कुरकुरीत खुसखुशीत झालेली आहे. तुम्हाला याचा आवाज देखील ऐकवला असता, परंतु इथे बिल्डिंगचं शेजारी काम असल्यामुळे खूपच आवाज येतो आणि त्यामुळे तुम्हाला इरिटेट होऊ शकतं. त्यामुळे मी अशा पद्धतीची तुम्हाला हातावरच तोडून दाखवते. तर बघू शकता अगदी सहज तुटली आणि भुगा झालेला आहे. यावरूनच कळतंय की शेव किती मस्त झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा. तुम्हीसुद्धा बनवून बघा या पद्धतीची शेव. इतरांसोबतसुद्धा जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा. अशा पद्धतीची दिवाळी स्पेशल तुम्ही शेव नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.